मौजाखेड पिंपरी येथील जिल्हा परिषद शाळेभोवती गेल्या अनेक वर्षापासून स्थानिक नागरिकांकडून अतिक्रमण करण्यात आले असून त्यामुळे परिसर अस्वच्छ आणि धोकादायक बनला आहे. शाळेच्या संरक्षण भिंतीवर अतिक्रमण करून लोखंडी पत्रे लावले गेले आहेत आणि तिथे जनावरांचे गोठे देखील उभारले गेले आहेत. त्यामुळे घाणीचे साम्राज्य पसरले असून विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत अतिक्रमण वाढवल्याने संपूर्ण ग्रामस्थांमध्ये असंतोषाचे वातावरण आहे. रस्त्यांवर खड्डी, दगड टाकून वाहतुकीला अडथळा निर्माण केला जात आहे. शाळेच्या जवळच स्वयंपाकघर असल्याने गोठ्यांमुळे आरोग्यविषयक धोका अधिकच वाढला आहे. याच पार्श्वभूमीवर ग्रामस्थ व शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ पुष्पा प्रमोद चौधरी यांच्या पुढाकाराने ग्रामसभेत या समस्येवर चर्चा झाली. सरपंच मंगेश हंसराज कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत शाळेच्या संरक्षक भिंतीचे नूतनीकरण करून परिसराचे सौंदर्यीकरण करण्याचा ठराव एकमताने पारित करण्यात आला. यावेळी अतिक्रमण हटवण्याचा ठराव मंजूर करण्यात आला असून अतिक्रमणधारकांना नोटीस बजावून सामग्री हटवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अतिक्रमणधारकांनी सहकार्य करून अतिक्रमण पंधरा ऑगस्ट पूर्वी हटवल्यास त्यांचा सत्कार करण्यात येईल अशी घोषणा देखील करण्यात आली. मात्र अडथळा निर्माण केल्यास अथवा अभद्र वर्तन आढळल्यास महसूल, आरोग्य आणि पोलीस विभागाच्या सहकार्याने कायदेशीर आणि कठोर कारवाई केली जाईल असा इशारा सरपंच मंगेश कांबळे यांनी दिला आहे.